नमस्कार, मी सिद्धेश ताकवले आणि आपण पाहताय जय महाराष्ट्र. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुंबईमध्ये सध्या दिव्यांग क्रीडापटूंच्या राष्ट्रीय जलतरण स्पर्धा सध्या सुरू आहेत आणि या स्पर्धेतील विजेते भविष्यामध्ये जागतिक पातळीवर होणाऱ्या दिव्यांग ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सहभागी सुद्धा होणार आहेत. आज या स्पर्धेचा महत्त्वाचा दिवस आहे आणि याबाबत चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत स्पर्धेच्या आयोजक मेधा सोमय्या. मेधाजी, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रमध्ये.
नमस्कार.
मेधाजी, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की या स्पर्धांचं आयोजन आता होत आहे, या स्पर्धांमागचं नेमकं उद्दिष्ट काय आणि तुमचे पती किरीट सोमय्या यांचं सुद्धा तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन मिळतंय, त्यांचा त्यांचा कसा सहभाग मिळतो या सगळ्या स्पर्धांमध्ये?
नमस्कार. आपण विचारलेला प्रश्न फार उत्तम आहे. एकतर हा ही स्पर्धा दिव्यांगामधल्या स्पेशल एबिलिटी असलेल्या म्हणजे बौद्धिक अक्षम या विद्यार्थ्यांची आहे.
हम्म हम्म
आपल्यामध्ये सगळ्यात पहिली ही महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही प्रश्न विचारला हा उत्तम झाला, कारण की सगळे दिव्यांग हे सारखे नसतात.
हम्म हम्म
दोन दिव्यांगांचे ढोबळमानाने असे प्रकार आपण पाडू शकतो की एक आहे ते शारीरिक व्यंग असलेले दिव्यांग आणि दुसरे असतात ते अन्य, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की बौद्धिक दिव्यांग, त्याला आपण बौद्धिक अक्षम असं म्हणतो किंवा स्पेशली एबल्ड असतात.
हम्म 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 हां
तर आम्ही जे कार्यक्रम करत आहोत तो स्पेशली एबल्ड मुलांसाठी आहे.
हम्म
त्याला इंटलेक्च्युअली डिसेबल्ड असा सुद्धा शब्द आहे. त्याचा मराठीमध्ये अर्थ असा होतो बौद्धिक अक्षम.
हम्म
याचा अर्थ असा आहे की ज्यांना ज्यांची ज्यांचा बुद्ध्यांक सत्तर आणि सत्तरपेक्षा कमी असतो अशा गटामध्ये हे मोडतात.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे ह्यांना आणि बाकी सर्व दिव्यांगांना एका पातळीवर आपण तोलू शकत नाही.
हम्म
शारीरिक दिव्यांग असेल तर आता वैद्यकीय ज्ञान, तंत्रज्ञान हे एवढं एवढं विकसित झालेलं आहे की त्यामुळे त्यांच्यामध्ये सुधारणा होऊ शकते.
हम्म हम्म
त्यांच्यामध्ये इतक्या इतक्या प्रकाराने सुधारणा होते की ते आपल्या सर्वसामान्य लोकांच्या पातळीवर येऊन सर्व कामं करू शकतात.
हम्म
आपल्याला समाजात ते सुद्धा आत्तापर्यंत आपण त्याच्यावर विश्वास ठेवत नाही, ते सुद्धा मान्य नाही आहे.
हम्म
परंतु आम्ही जे काम करतो ते बौद्धिक अक्षम मुलांबरोबर करतो.
हम्म
त्यांच्यामध्ये आपण विज्ञान किंवा वैद्यकीय कितीही सुधारणा केल्या तरीसुद्धा त्यांची बुद्धिमत्ता जी आहे किंवा जो बुद्ध्यांक आहे तो दैवदत्त किंवा देवदत्त किंवा जेनेटिकली म्हणजे त्यांच्या जन्मापासून तिथे आलेला असतो, त्याच्यामध्ये आपण फारशी सुधारणा करू शकत नाही.
हम्म. हम्म, हम्म. खरं.
परंतु त्यांची एक खासियत अशी असते की या प्रत्येक बौद्धिक अक्षम दिव्यांगामध्ये एक वेगळी अशी खासियत असते किंवा क्षमता असते किंवा कसब असतं.
हम्म. हम्म.
तर ते कोणतं कसब आहे ते ओळखून त्यांच्यावरती वेगळ्या प्रकारांनी त्यांना जर का ट्रीट केलं, त्यांच्यावरती जर का त्याच्यावर आपण जर का काही प्र हे केले म्हणजे प्रयत्न केले तर ते सुखाने आयुष्य जगू शकतात.
हम्म.
नॉर्मल माणसासारखं काही प्रमाणात आयुष्य जगू शकतात.
हम्म.
परंतु शारीरिक दिव्यांग आणि हे बौद्धिक अक्षम हा मुळातच वेगळा वेगळा प्रकार आहे आणि ते समाजापर्यंत पोहोचवणं हाच ह्या स्पर्धा आयोजनामागचा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा उद्देश आहे. दुसरा उद्देश असा आहे की हे जे बौद्धिक अक्षम असतात ते सम त्याला समाजाने जवळपास वाळीत टाकल्यासारखंच असतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे मी असं तुम्हाला सांगू शकते की आपल्याकडे शहरामध्ये थोडी तरी सुविधा मिळू शकते, सोय मिळू शकते, परंतु गावामध्ये जो कष्टकरी समाज आहे त्यांच्या घरामध्ये जर का अशा प्रकारचा बौद्धिक अक्षम मुलगा असेल तर त्या बौद्धिक अक्षम मुलाला जसं गाई गुरांना गोठ्यात बांधून ठेवतात तसं साखळी घालून तिथेच पायाला अडकवून ठेवलेलं असतं आणि तिथेच त्यांना जेवण पाणी वगैरे ठेवून दिलेलं असतं आणि त्यांचे नैसर्गिक विधी पण तिथेच होतात.
हां. हम्म, हम्म. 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 हम्म.
अशाच ठिकाणी त्यांना ठेवावं लागतं, कारण जर का आई वडिलांनी कष्ट केले नाही तर जेवणार काय?
हम्म, हम्म.
त्यामुळे आई वडिलांना तर कामावर जावंच लागतं.
खरं.
मग अशा वेळेला या विद्यार्थी ह्या ज्या व्यक्ती आहेत त्या अशाप्रमाणे माणुसकीच्या विरोधात आपण त्यांना वागवत असतो.
हम्म. हम्म, हम्म.
तर तसं न होता त्यांच्यामध्ये थोडासा विकास करून त्यांना स्वतःचं काम स्वतः करता येईल, म्हणजे जेवायला पाहिजे तर स्वतः जेवता येईल, चालता येईल, थोडंसं इकडे तिकडे फिरता येईल, परत आपल्या घरामध्ये येता येईल, या सगळ्या गोष्टी त्यांना करता येणं शक्य असतं.
हम्म. हम्म, हम्म.
त्या आपल्याला शिकवल्या पाहिजेत.
खरं.
आणि त्या शिकवण्याची जी एक पद्धत आहे त्याच्यात दोन वेगवेगळ्या परत एकदा गोष्टी येतात.
हम्म. हम्म.
एक म्हणजे आपण खेळ म्हणू शकतो आणि दुसरं म्हणजे मनोरंजनाद्वारे.
हम्म.
तर खेळाद्वारे अथवा मनोरंजनाद्वारे त्यांच्या स्वतःचा वरचा जो आत्मविश्वास आहे, जे आपण माणूस म्हणून जगू शकतो, तो आत्मविश्वास त्यांना आपण मिळवून देऊ शकतो.
हम्म. हम्म.
हम्म.
आणि ते काम आम्ही ह्या खेळांद्वारे करतो.
हम्म.
असे तीस ते पस्तीस प्रकारचे वेगवेगळे खेळ आहेत की जे त्यांच्या क्षमतेनुसार आपण त्यांच्याकडून खेळ खेळायला त्यांना प्रवृत्त करतो, शिकवतो.
हम्म. हो हो.
त्यामुळे असा खेळ खेळायला लागला म्हणजेच त्या मुलाला बक्षीस मिळालं, हा प्रयत्न आहे.
हम्म. हम्म हम्म. खरं आहे. पण मेधाजी, जर मी चुकत नसेल तर या स्पर्धांमध्ये जवळपास बावीस राज्य सहभागी घेत आहेत सहभाग घेत आहेत आणि याच्या आधी सुद्धा आजच्या संख्येच्या तुलनेनं विद्यार्थ्यांची संख्या ही या आधीच्या स्पर्धांमध्ये फार कमी होती. मग आता ही संख्या वाढवण्यामागचं नेमकं उद्दिष्ट कसं होतं आणि हे सगळं कसं जमलं तुम्हाला?
Special Olympics Bharat ही स्पेशल ऑलिम्पिक्स इंटरनॅशनल म्हणजे जागतिक स्पेशल ऑलिम्पिक्स ह्या स्पर्धेचा भाग आहे.
हम्म. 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 हम्म.
स्पेशल ऑलिम्पिक्स इंटरनॅशनल ही संघटना किंवा चळवळ आपण ज्याला म्हणू शकतो ही अमेरिकेत सुरू झाली आणि केनडींची बहीण, राष्ट्रप राष्ट्राध्यक्ष केनडींची बहीण ही अशा प्रकारची द बौद्धिक अक्षम होती.
हां. बर. हम्म.
त्याच्यामुळे त्यांनी त्या दुसऱ्या भावंडांनी मिळून ही चळवळ सुरू केली आणि आता त्याचे अध्यक्ष केनडींच्या बहिणीचा मुलगा म्हणजे टिम शिव्हर हे आहेत.
हम्म. हम्म.
त्याची शाखा भारतात आहे. त्या शाखेमधून आपल्या प्रत्येक राज्यामध्ये शाखा तयार झालेल्या आहेत किंवा त्याला चॅप्टर असं म्हणतात.
हम्म.
तर आपण महाराष्ट्र चॅप्टरमध्ये मी त्याची प्रमुख आहे.
हम्म. हम्म.
त्याच्या रीतसर निवडणुका होतात, ती फेडरेशन असते.
बर.
जसं ऑलिम्पिकचं फेडरेशन असतं ना, तसंच हे पण फे फेडरेशन आहे. परंतु ऑलिम्पिक्समध्ये फक्त पॅरा ऑलिम्पिक्सलाच जोडलं गेलेलं आहे, स्पेशल ऑलिम्पिक्सला अजूनपर्यंत जोडलं गेलेलं नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यासाठीही आपले प्रयत्न सुरूच आहेत. पण ही जी चळवळ आहे, ही जी संघटना आहे, त्याच्या महाराष्ट्रामध्ये शाखा ज्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये जो चॅप्टर आहे, जो शाखा आहे, त्याची मी अध्यक्ष असल्यानंतर मी असा विचार केला की आपण हे खेडोपाडी पोचवायला पाहिजे, वाडी वस्तीवर पोचवायला पाहिजे.
हम्म. हो हो हो. हम्म.
आणि त्याच्यासाठी मी एक आमची जी चमू आहे, ग्रुप आहे, भगवान तलवारे आहेत, ढोले सर आहेत आणि आमची खूप मोठी टीम आहे.
हम्म. हम्म.
त्यांनी आम्ही प्रयत्न केले आणि भारतामधल्या जशा राज्य आहेत सगळ्या राज्यामध्ये याच्या शाखा मल्लिका नड्डा या मॅडमनी स्थापन करायला पुढाकार घेतला आणि त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. महाराष्ट्रामध्ये आपले जे छत्तीस जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ह्याची शाखा तयार करण्याचं काम आम्ही गेले दोन वर्ष केलेलं आहे आणि त्यामुळे त्या शाखामधून आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना बोलावतो.
हम्म. हम्म.
प्रत्येक जिल्ह्यातनं आम्ही क्षम म्हणजे सक्षम विद्यार्थ्यांना बोलावतो की या खेळामध्ये कोण चांगला मुलगा आहे त्याला बोलावतो, त्यांची राज्यस्तरीय स्पर्धा घेतो आणि त्याच्यामधून जे निवड निवड झालेले असतात त्यांना आम्ही राष्ट्रीय स्पर्धामध्ये पाठवतो आणि त्यानंतर त्यांना आंतरराष्ट्रीय स्पर्धामध्ये पाठवतो.
हो. हां, हां, हां. हम्म. हम्म.
जसं ऑलिम्पिकचं असतं तसंच हे त्याला म्हणतात समांतर चळवळ आहे आणि त्या समांतर चळवळीला जेवढं आपण लांबपर्यंत पोचवू शकू, खोलपर्यंत जाऊ शकू, त्याचा उपयोग होईल आणि म्हणून म्हणून हा उपक्रम मी आत्तापर्यंत हातात घेतलेला आहे आणि माझ्या सहकाऱ्यांच्या मदतीने हा हा उपक्रम छत्तीस जिल्ह्यामध्ये आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्याचप्रमाणे मल्लिका नड्डा यांनी माझ्यासारखे जे सहकारी जमा केले त्यांच्यापैकी बावीस राज्यातनं प्रतिनिधी आपल्याकडे खेळायला आलेले आहेत आणि ही प्र ही चळवळ जोमाने चालवण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे.
हां. हो, हो. खरं. हां. हां. खरं. पण मेधाजी, जर आपण या सगळ्या स्पर्धांकडे बघितलं तर हे सगळे स्पर्धक जे आहेत ते स्पेशल चाइल्ड्स आहेत, त्यांची दक्षता कशी घ्यायची? कारण त्यांच्या खाण्यापिण्याची सुद्धा सोय तुम्हाला बघावी लागते, मग हे सगळं तुम्ही कसं निभावून नेताय?
त्याच्यासाठी त्याच्यासाठी खेळ प्राधिकरण, भारतीय खेळ प्राधिकरण म्हणजे स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया, त्यांचे काही नीतिनियम आहेत, ते आम्हाला पाळावे लागतात आणि ते पाळले गेले आहेत की नाही हे बघण्यासाठी आपलं केंद्रीय मंत्रालय, त्याचा क्रीडा विभाग तसंच खेळ प्राधिकरणाचे अधिकारी इथे आलेले आहेत, ते त्याच्यावर सगळं लक्ष ठेवतात.
हम्म. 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 हो, हो.
आम्ही जेवायला काय देतो तेच जेवण ते जेवतात.
हम्म.
त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा तळलेला पदार्थ आहे का, केवढ्या कॅलरीज आहेत, त्यांना किती किती काय काय कोणती फळं देत आहेत, त्यांना कोणत्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स देत आहेत किंवा देत नाही आहेत, ह्या सगळ्याची शहानिशा त्यांच्यासमोर केली जाते आणि ते ते सर्व आम्हाला तपासून सांगतात आणि त्यांनी जे मान्य केलेलं असतं तशाच प्रकारचे सगळे नीतिनियम आम्हाला पाळावे लागतात.
हम्म. हम्म. खरं. हम्म. हम्म.
जर का आम्ही ते पाळले नाहीत तर ते स्पर्धा रद्द करू शकतात.
हम्म. खरं. पण मेधाजी, जर आपण बघितलं तर पुन्हा प्रश्न तोच उपस्थित होतो की या मुलांच्या पालकांचं नेमकं आता आपला जर आपला एखादा जर स्पेशल चाइल्ड असेल तर त्याला अशा स्पर्धांमध्ये पाठवण्यासाठी पालक कधी कधी कचरतात किंवा त्यांना पाठवण्यासाठी त्यांच्या मनामध्ये एक भीती असते, तर मग ही भीती दूर करण्यासाठी तुम्ही पालकांचं कशा पद्धतीनं समुपदेशन करता?
तुम्ही एक उत्तम शब्द वापरलात, समुपदेशन हा एकमेव मार्ग असतो आणि समुपद समुपदेशाचं जे सर्वात महत्त्वाचं माध्यम आहे ते आहे डेमॉन्स्ट्रेटिव्ह इफेक्ट.
हम्म.
म्हणजे काय, आपण आपण जे बघतो ते करतो, बरोबर ना?
हम्म.
आपण बऱ्याचशा गोष्टी बघून शिकतो.
हो.
म्हणजे चालायचं कसं हे आपल्याला सांगतात, पण आपण चालताना हात वगैरे वारे कसे करायचे आपले वडील करतो तसंच आपल्यामध्ये येतं.
खरं. हम्म. हम्म. हम्म.
तर ते ज्या वेळेला हे पालक ज्या वेळेला इतर अशा मुलांकडे बघतात आणि त्यांनी जो प्रकाराने त्याच्यामध्ये विकास केलेला आहे, जेवढी प्रगती केलेली आहे ती त्यांच्यासमोर आली की मग ते आपल्या मुलाला निर्धास्तपणे, निर्धोकपणे आप आपापल्या शाळेच्या शिक्षकांना आणि जे प्रशिक्षक आहेत त्यांच्या हातामध्ये सोपवू शकतात.
हम्म. हम्म.
आणि आज आलेले आमच्याकडे जे विद्यार्थी आहेत त्यांची संख्या सुमारे शंभर, त्याच्यापेक्षा जरा कमी आहे, परंतु सत्तर पंच्याहत्तर तर विद्यार्थी आहेतच जे खेळाडू आहेत बावीस राज्यातनं आलेले.
हम्म. हम्म. खरंय.
त्यांच्यापैकी फक्त चार ते पाचच जणांचे पालक आलेले आहेत.
हम्म.
म्हणजे ह्याचा तुम्ही अर्थ बघू शकता, निष्कर्ष असा काढू शकता की पालकांचा आता आमच्यावर विश्वास बसायला लागलेला आहे.
हम्म. हम्म.
समुदय समुपदेशन त्यांच्या समोर आपण काय ठेवतो आहोत त्याचं एक उदाहरण आणि त्याचप्रमाणे विश्वास, या तीन गोष्टींचा संगम झाल्यानंतरच त्यांच्यामध्ये अशा प्रकारचं एक आत्मविश्वास तयार होतो आणि ती मुलंसुद्धा त्याप्रमाणे वागतात.
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म. खरंय.
तुमच्याकडे वेळ असेल तर मी एक कालचंच उदाहरण देऊ इच्छिते.
हो हो.
एक आमची मुलगी होती, ते ती स्विमिंग पूलच्या मध्यात जाऊन तिथेच उभी राहिली,
बर.
ती बाहेरच येईना.
हम्म.
तर आम्हाला प्रश्न पडला, हिला काढायचं कसं बाहेर, कारण की ती कोणत्याही जे आपले लाईफ गार्ड्स वगैरे असतात त्यांना हातच लावू देत नव्हती, कोणालाच हात लावू देत नव्हती आणि जरासं तिच्या मनाविरुद्ध पाण्याखाली जायची.
हम्म. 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 अच्छा.
मग आता हिला बाहेर काढायचं कसं?
हम्म.
मग त्यावेळेला हे मला कळलं, त्यावेळेला मी तिथे विचारलं की का प्रॉब्लेम आहे हा, तर त्यांनी सांगितलं नाही ती मुलगी बाहेर येत नाही.
हम्म.
मग मी त्या सगळ्या तिथे आजूबाजूचे जे लोक होते त्या सगळ्यांना लांब केलं, दूर केलं आणि मी विचारलं हिची कोच कोण आहे, ही कोणाबरोबर आलेली आहे.
हम्म.
आणि त्या तिची जी कोच होती या सगळ्यांनी तिला थोडं पाठी ढकललं होतं. त्या कोचला मी तिच्यासमोर उभं केलं आणि त्या कोचला सांगितलं आता तू तिला असा हात कर.
हम्म.
ज्या वेळेला तिला कोचने हात केला त्यावेळेला ती एकदम निर्धास्त झाली आणि मग ती हालचाल करायला लागली आणि मग कोचनी जसं सांगितलं तसं तिने करायला सुरुवात केली.
हम्म. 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 हम्म.
याचा अर्थ असा झाला की तिला बाकीच्यांपासून धोका आहे अशी जाणीव झाली होती आणि ती आपल्या कोच बरोबरच फक्त विश्वास ठेवत होती, कम्फर्टेबल होती.
हम्म. खरं आहे. हम्म. हम्म.
म्हणजे ह्या मुलांवरती आपण असं म्हणू शकतो, जसं मुलाला, लहान मुलाला, दोन चार वर्षाच्या मुलाला आई दिसली नाही की कसं रडायला येतं की नाही, किंवा ते कसं घाबरतं तशी ती घाबरून गेली होती.
हो हो. हम्म. खरंय. हां.
मग जेव्हा तिने कोचला बघितलं तेव्हा ती बाहेर आली.
हम्म.
तर अशा प्रकारच्या ज्या अनुभवसिद्ध गोष्टी असतात किंवा याला ट्रेनिंग पण मिळतं.
हम्म.
आपल्याकडे निपीड नावाची संस्था आहे, ती अशा प्रकारच्या वि-, विद्यार्थ्यांना कसं सक्षम करायचं याचं ट्रेनिंग देते.
हम्म. हम्म.
त्याच्यामधनं ट्रेनिंग घेतलेले जे कोच असतात त्यांनाच आपण अपॉइंट केलेलं असतं. जे प्रशिक्षक असतात तेच त्यांच्याबरोबर आलेले असतात. तीन विद्यार्थ्यांमागे एक कोच अशीच ही पद्धत असते. त्याच्याहून आपण जास्त कमी काहीही करू शकत नाही. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे.
हम्म.
या नियमामध्ये हे लिहिलेलं आहे आणि जर का ते नियम पाळले तर आपण चांगल्या रीतीने काम करू शकतो.
हा. खरंय. पण मेधाजी, आता जसं आपण आता पालकांचा मुद्दा घेतला, अशाच पद्धतीनं विद्यार्थ्यांचा सुद्धा मुद्दा या निमित्तानं उपस्थित होतो. तो म्हणजे असा की जसं पालकांचं समुपदेशन होणं गरजेचं असतं, तसंच या स्पर्धांमध्ये आणखीन विद्यार्थ्यांना घेऊन येण्यासाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीनं पावलं उचलताय?
त्याच्यासाठी आम्ही प्रत्येक ठिकाणी शाळा शाळांमधून जाऊन त्याचं, आम्ही आता स्पर्धा घेतल्या तर त्याची एक व्हिडिओ बनवतो,
हम्म.
ती आम्ही शाळांमध्ये दाखवतो.
हम्म.
आता तुम्ही म्हणजे जय महाराष्ट्राने याच्यामध्ये फार मोठा सहभाग भा-, बजावलेला आहे.
हो. हम्म.
कारण काय झालं बघा, आज काल मला इतक्या लोकांचे लाईव्ह बघितल्यानंतर फोन आले की अरे वा, तुम्ही हे करताय, तुम्ही हे करताय.
हम्म.
म्हणजे ह्याच्यामध्ये मीडियाचा पण फार मोठा रोल आहे, सोशल मीडियाचा पण रोल आहे, वर्तमानपत्रांचा पण रोल आहे.
हम्म. हम्म.
जेवढ्या लोकांपर्यंत आपण जास्त पोहोचू, आता आपण समजा शंभर लोकांपर्यंत पोहोचलो तर त्याच्यातले वीसच लोक आपल्या बाजूने वळतात, हा सिद्ध झालेला नियम आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर अशा प्रकाराने ज्या वेळेला कोणताही नियम सिद्ध होतो आणि त्याचं ज्या वेळेला आपण मनःपूर्वक पालन करतो त्याच वेळेला आपण हे शक्य होऊ शकते.
हम्म.
म्हणून मी तुमच्याद्वारे मी सर्वांना विनंती करू शकते की आमची एक वेबसाईट आहे स्पेशल ऑलिम्पिक्स म्हणून, त्या स्पेशल ऑलिम्पिक्समध्ये रजिस्ट्रेशन आहे, त्याच्यावर तुम्ही रजिस्ट्रेशन करा.
हां.
शाळांनी रजिस्ट्रेशन करावं लागतं, पालकांनी रजिस्ट्रेशन करावं लागतं आपल्या विद्यार्थ्यांचं, कारण विद्यार्थी ते करू शकत नाहीत, बरोबर आहे.
हम्म. खरंय. हम्म. हो, बरोबर.
आणि त्यानंतर त्यांना इथे आपल्यामध्ये त्या ती जी चॅनेल आहे ना सेट केलेली, म्हणजे जशी शिडी असते त्या शिडीमध्ये त्यांना एकदा तुम्ही आपण आणलं की मग ते आपोआप आपल्या आपल्या पायांनी वरती चढून जाऊ शकतात.
हम्म. हां. खरंय. अ, मेधाजी, जर आपण बघितलं तर या स्पर्धांमध्ये ही स्पर्धा अतिशय वेगळी आहे. मात्र जेव्हा या सगळ्या एक वज्रमूठ तुम्ही बांधायची ठरवली, तर मग आता या सगळ्याबद्दलची आव्हानं तुमच्या समोर काय काय होती? म्हणजे विद्यार्थ्यांचं संगोपन असेल, सोबत त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था असेल, पालकांचं सगळं मनोधैर्य वाढवण्यासंदर्भामधल्या काही उपाययोजना असतील, त्याच्या संदर्भातली आव्हानं होती, हे सगळं तुम्ही कसं न-, एकदम निभावून नेलं?
अजूनपर्यंत पूर्ण झाली नाही आहे स्पर्धा, तोपर्यंत मी त्याच्यावरती काही बोलणं हे म्हणजे लवकर बोलण्यासारखं ठरेल.
हम्म.
पण मी आपण जी स्पर्धा झाली त्याच्या आधी काय काय आम्हाला आव्हान आली त्याच्याबद्दल मी बोलू शकते.
हम्म. हम्म. हम्म.
स्पर्धेतली आव्हानं वेगळी असतात आणि स्पर्धा झाल्यानंतरची आव्हानं वेगळी असतात.
हम्म. हम्म.
तर मी आता तुम्हाला एक स्पर्धेतलं आव्हानाचं उदाहरण दिलं, पण स्पर्धा चालू होण्याऐवजी स्पर्धा चालू होण्याआधी रादर ज्या जे आव्हान आली ते म्हणजे त्यांची निवासी व्यवस्था कशी करता येईल त्याची, कारण की त्यांना आपल्याला एकत्र ठेवायला पाहिजे, त्यांच्याबरोबर आपण बोलायला पाहिजे, त्यांच्याबरोबर आपण व्यवस्थितरित्या जे नियम आहेत त्यांचे नियम पालन केलं पाहिजे, त्या नियम काय आहेत आणि कसे आहेत याचं आपल्याला माहिती असली पाहिजे आणि ते ज्ञान आपण त्यांना दिलं पाहिजे.
हम्म. हम्म. हो हो. हम्म. हम्म.
ही सगळी फार मोठी आव्हान होती. आणि आमचा जो आमचा जो संघटना आहे, आमची जी संघटना आहे आणि आमचा जो चमू आहे, जे आम्ही एकत्रितरित्या काम करतो, त्या सर्व चमूचं एकत्रितरित्या हेच ध्येय होतं की कोणत्याही प्रकाराने ही स्पर्धा आपल्याला यशस्वी करून दाखवायची आहे.
हम्म. हम्म.
आणि म्हणून आमच्या चमूतले साधारणपणे सहा ते आठ ऑर्गनायझर्स आणि बारा एक्सपर्ट्स म्हणजे क्रीडा एक्सपर्ट्स आणि सुमारे पन्नास हे स्वयंसेवक एकत्रितरित्या काम करत होते, सैन्याप्रमाणे काम करत होते आणि मी फक्त सेनापती होते.
हम्म. हम्म.
त्या सगळ्यांच्या मदतीनेच हे करू शकलो.
हम्म.
आणि तुम्ही आधी सांगितलं त्याप्रमाणे किरीट सोमय्या हे आमचे पालक आहेत आणि त्यांनी आम्हाला जिथे जिथे आम्हाला अडचण आली तिथे तिथे त्यांनी आम्हाला ती अडचण सोडवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मदत केली. खास करून भारत भारत सरकार, महाराष्ट्र सरकार, बृहन्मुंबई महानगरपालिका, नंतर खेल प्राधिकरण, त्याचप्रमाणे एस आर ए म्हणजे झोपडपट्टी स्लम रिहॅबिलिटेशन अथॉरिटी, झोपडपट्टी सुधार मंडळ,
हम्म. हम्म.
आणखीन अशा अनेक संस्था आहेत की ज्यांची आम्हाला मदत, ट्रॅफिक पोलीस, साधे पोलीस, अग्निशमन दल, मी नावं घेईन तेवढी थोडी आहेत, पण ह्या सगळ्या ज्या आपल्या ज्या विभाग आहेत त्या विभागांचं कोऑर्डिनेशन करण्याचं खूप मोठं काम आम्हाला किरीट सोमय्यांनी करून दिलं आणि त्यांच्या पाठिंब्याशिवाय आम्ही काहीच करणं शक्य नव्हतं.
हम्म. हम्म. खरं आहे. हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यामुळे आज आमच्या सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना आणि आमच्या संघटनेतल्या सर्व लोक सदस्यांना त्यांच्याप्रती अतिशय अभिमानही आहे, आदरही आहे आणि आम्ही त्यांच्यासाठी कृतज्ञ पण आहोत की त्यांनी आम्हाला खरोखरच खूप मेहनतीने हे सगळं करून दिलेलं आहे.
हम्म.
कारण की मी त्यांची पत्नी म्हणून नाही तर एक कार्यकर्ता म्हणून सांगू शकते की प्रत्येक राजकारणी पुरुषामध्ये किंवा बाईमध्ये किंवा व्यक्तीमध्ये संवेदनाशील मन असणं गरजेचं असतं. आणि मला असं वाटतं राजकारणात राहिल्यानंतर कदाचित त्यांचं ते बोथट होऊ शकतं, परंतु किरीट सोमय्या यांच्यामधलं जे संवेदनाशील मन आहे ते अजूनही धारदार आहे, अजूनही तेवढंच प्रभावीरित्या काम करू शकतं आणि म्हणूनच हे करता येणं शक्य झालं.
हां.
त्यांनी त्यांची पूर्णतः पूर्ण ताकद ह्याच्यासाठी लावलेली आहे आणि म्हणून मी सांगते की प्रचंड मेहनतीने आम्ही हे सगळं काम केलंय. कोणा एक एकाचं किंवा येरा गबाळ्याचं ते काम नाही, एकत्रितरित्या केलं तरच हे काम चांगल्या रीतीने होऊ शकतं.
हम्म. हम्म. खरंय, खरंय.
आणि मला ह्याच्यामध्ये खास नमूद करावंसं वाटतं, जसं जसं आम्ही चांगलं काम करू लागलो तसं तसं इथले जे लोकल, जे स्थानिक लोक आहेत, सर्वसामान्य लोक, त्यांनी आम्हाला भर भरून मदत केली.
हो, हो. हम्म, हम्म. खरंय. हम्म. हां. खरंय, खरंय. मेधाजी, आपल्याला आपल्याकडे वेळेची मर्यादा असल्या कारणानं आपला हा विषय खूप अतिशय उत्कृष्ट आहे. याच्या संदर्भामध्ये अधिकच संक्षिप्त स्वरूपाचा आपल्याला बोल बातचीत सुद्धा करावी लागेल. मात्र वेळेची मर्यादा असल्यामुळे आपल्याला आता इथेच थांबावं लागतं. तुमच्या या नव्या इनिंगसाठी सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद तुम्ही आमच्याशी बातचीत केली.
एक वाक्य बोलू का?
बोला, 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 बोला.
एक वाक्य बोलू का? एक वाक्य बोलू?
हम्म.
एक वाक्य असं आहे की सर्वांनी एकत्र मिळूनच हा आपण काम करू शकतो.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे स्पेशल स्कूल्स, स्पेशल चिल्ड्रन आणि सर्वसामान्य शाळा आणि सर्वसामान्य मुलं यांनी एकत्र येऊन आम्ही इन्क्लुझिव्ह म्हणजे युनिफाईडच्या जे काम करतो आहोत त्याच्यासाठी आपण असाच प्रतिसाद द्यावा अशी विनंती.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मीडियाने पण आम्हाला असाच सपोर्ट करावा, असाच सहाय्य करावं, पाठिंबा द्यावा.
खरंय. हम्म.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
नक्कीच. धन्यवाद मेधाताई तुमचे सुद्धा आणि तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा.